नमस्कार टी व्ही फिफ्टी वनच्या याक्युलिटीनमध्ये आपलं स्वागत आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींच्या अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टीव्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सब्स्क्राइब करा बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका मालेगाव तालुका पोलीस ठाण्याने एक मोठी कारवाई करत सराईत दुचाकी चोरट्यांच्या टोळीचा पर्दाफाश केला आहे तब्बल साडेपाच लाख रुपये किमतीच्या दहा दुचाकी जप्त करत तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे सदर कारवाई मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली चोरीला गेलेल्या एका मेंढीच्या प्रकरणात दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांना महत्वाची माहिती मिळाली गोपनीय माहितीच्या आधारे सागर दादाजी मोरे राहणार साईने व समाधान दिलीप मोरे राहणार माणके या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी फक्त मेढी चोरीच नव्हे तर दहा मोटरसायकली वेगवेगळ्या भागातून चोरल्याची कबुली दिली या टोळीने मालेगाव चांदवड जायखेडा वडनेर खाकुर्डी परिसरातून दुचाकी चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे त्यांनी चोरलेल्या गाड्यांमध्ये बजाज आणि होंडा कंपनीच्या गाड्यांचा समावेश आहे जप्त करण्यात आलेल्या दुचाकींची एकूण किंमत अंदाजे साडेपाच लाख रुपये असल्याचे पोलिसांनी सांगितले या तपासादरम्यान दुसऱ्या एका स्वतंत्र गुन्ह्यात समीर खान जाकीर खान व एकवीस राहणार गुलशने इब्राहिम मालेगाव यालाही अटक करण्यात आली त्याच्याकडूनही चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे ही यशस्वी कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग सिंधू आणि उपविभागीय अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली या कारवाईत पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी सहायक पोलीस निरीक्षक सावंजी पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे पोलीस उपनिरीक्षक अजिनाथ कोठाळे पोलीस उपनिरीक्षक अशोक सूर्यवंशी यांच्यासह पोलीस अंमलदार सचिन भामरे प्रकाश बनकर अमोल शिंदे योगेश गुंजाळ योगेश मुंडे यांनी विशेष मेहनत घेतली पोलिसांनी नागरिकांना विनंती केली आहे की चोरीस गेलेल्या वाहनांची माहिती स्थानिक पोलीस ठाण्यात देऊन तपासात मदत करावी सदर प्रकरणी आणखी आरोपींच्या अटकेची शक्यता असून तपास सुरूच आहे नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब व मालेगाव ग्रामीण उपविभाग पोलीस अधिक श्री नितीन गनापुरे साहेब यांच्या आदेशानुसार <coughs> व मार्गदर्शनाखाली मालेगाव पोलीस स्टेशन येथे एक गुन्हे डिटेक्शन टीम च फॉर्म करण्यात आली होती त्यांच्या त्यांना प्राप्त झालेल्या माहितीवरून मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चार आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केले असता अकरा मोटर वाहन जप्त करण्यात आले असून एका आरोपीकडून एक, एक अग्निशस्त्र व जिवंत राऊन असे ताब्यात घेण्यात आले असून एका घरफोडीचा एक, घर एक गुन्हा उकल करण्यात आलेला आहे सदर आरोपी हे मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत राहणारे आहे समाधान दिलीप मोरे सागर दादाजी मोरे व रोहन श्रावण कुमार व समीर खान चाकीर खान असे चार आरोपी यांना ताब्यात घेऊन विविध अकरा गुन्हे डिटेक्ट करण्यात आलेले आहेत तसेच सदर आरोपी त्यांना कोणी ओळखत असल्यास त्यांच्याबरोबर काही माहिती असल्यास पोलीस स्टेशनला संपर्क साधावा